आला भोय एखादा मोठा मासा. आहे आहे आहे. हे बघा, हा उलटे करून दाखव. पिल्ले आहेत त्याच्यात बघा. हे पिल्ल आपल्याला हम्म, एक भेटली मित्रांनो आत्ता पहिल्यांदा, थोडासा बरं वाटायला लागलंय बघा. ही मोठी साईज आहे थोडीशी बऱ्यापैकी. तर नमस्कार मित्रांनो, परत आपल्या एका नवीन ब्लॉगमध्ये स्वागत आहे तुमचं. तर मित्रांनो, आपल्याला आज कुठे जायचं आहे तुम्हाला माहीतच आहे, आपण ट्रेलर दाखवलं तुम्हाला मित्रांनो. तर आज आज पण तिकडे जायचं आहे खेकडी पकडायला. पण कसं आज आपण जेव्हा आपण रेडीमेड आपण दुसरीकडून मासे आणायचे ते नाही, आज आपल्याला मासे पण तिथेच पकडायचे आहेत. आणि ते मासे बांधून कसे खेकडे पकडतात ते पण दाखवू. कंटिन्यू बघत राहा मित्रांनो. आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तुम्हाला जरा आमच्या गावाचा ट्रेलर दाखवून देतो बघा. बघा इकडं मोठले डोंगर आहेत. इथं आपला गाव आहे बघा, हे बघा इथं इथं आपला गाव आणि आपला निसर्ग एरिया खतरनाक समोर डोंगर आहेत मित्रांनो.
निसर्ग
आणि आपली इकडे गाडी, आपल्यासोबत रवी पण आहे. <laughs> चला बाकीचे भाऊ ते पुढे जाईल मित्रांनो, आपले बाकीची मंडळी. आपण तिथे जाऊ डायरेक्ट.
दाखवू.
आता तुम्हाला रस्त्यात दाखवू परिसर.
आपला रस्ता कसा आहे, पुरा जंगलामधून रस्ता राहतो. अरे बापरे, मारल बिरल. मित्रांनो रस्ता बघून घ्या, जंगलामधून रस्ता आहे आपला मित्रांनो. रात्री डायरेक्ट बिबट्या इकडे येऊन जातो डायरेक्ट रात्री. चला डायरेक्ट आता आपण तुम्हाला नदीवर भेटू पुलाजवळ. चला तर मित्रांनो फायनली आपण पुलाजवळ पोहोचलोय. बघा इकडं पुलावर आलो आपण नदीला. इकडं पूर आज थोडा वाढलाय, त्या दिवशी इकडनं कमी होता थोडासा, आज पूर थोडासा वाढला मित्रांनो. बघा इकडं. आणि हे बघा इकडं आपले बाकीचे मंडळी इथं दिसत असेल तुम्हाला. हे बघा इथं इथं दिसत असेल. आता मासे पकडायचा प्लॅन चालू आहे, चला आपण पण जाऊ. <laughs> तर मित्रांनो आता आपण तिकडे जाऊ. इकडनं पायऱ्या आहेत बघा, इकडनं पायऱ्या आहेत. आता तिकडनं
नदीकडे जाण्याचा मार्ग आहे.
तिकडं नदीकडे जाण्याचा मार्ग आहे मित्रांनो. चला आपण तिकडे जाऊ आता. इकडनं जायचंय तिकडे आपल्याला वरती. इकडं साहित्य ठेवलंय मित्रांनो, इकडे बघा. आणि हा पूर बघा इकडं. चला आपल्याला वरती जायचंय, या पाण्यातून जायचंय मित्रांनो. तर मित्रांनो आपल्या येण्या अगोदरच बरेचसे मासे पकडून घेतले बघा.
मासे का मासे.
<laughs> थोडीशी सुकी होऊन जाते बघा इकडं. दाखवा दाजी, हे बघा इकडं.
हा,
हाय
ही टीम
हा एकदम चिलापी मित्रांनो, बघू शकता.
शिलापी शिलापी
आज बर आज बरेचसे मेंबर आहेत आपले, यांना तर ओळखतात आज.
याला म्हणतात शिलापी. चला चला येऊ.
<laughs> चला
बारा.
असे मित्रांनो जाळ्याने आपल्याला मासे पकडायचे आहेत आणि नंतर खेकडी मग पकडू. ठीक नाही मित्रांनो, हा चिकना, अरे चिकना. इकडे मासे मिळाले नाही मित्रांनो, तिकडे पण गेले बा. चला आपण इकडे जाऊ, इकडे थोडंसं चिकन आहे, पाय सटकते. मित्रांनो आपण जे मासे पकडले, अरे एक चिलापी आहे मित्रांनो, हे बघा चिलापी, छोटी चिलापी, चिलापी आहे. अर ते मासे आपल्याला हे सुतात पोहायचे आहे मित्रांनो. तिकडे पूर बघा मित्रांनो किती जोरात आहे.
थोडा शॉर्ट पण वाटतो.
मला भोये गादा मोठा मासा. हा चिलापी आली मित्रांनो,
छोटी छोटी
छोटी चिलापी. <laughs> हे बघा छोटी चिलापी आली बघा. हा
छोटा बच्चा छोटा.
आता दुसरे कलाकार.
अरे या या
इकडून खोपलो
जिलाबी पकडणारे.
खोपलून तो
या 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 खाणार.
ही बा
हा तशा नाही अहो लगेच गप करते जाते रे. अवघत पण लगेच.
बरोबर बरोबर.
हम्म, यायची का तर.
हा. मित्रांनो, खूप नदीला जबरदस्त पूर आलेला आहे आणि आपण एकदम नदीच्या सेंटरमध्ये. इकडे पण तेवढी नदी आहे आणि या बाजूला पण तेवढीच आहे. मधोमध सेंटरमध्ये पाठीमाग बघू शकता किती मोठा पूर आलाय बघा. तरी आज थोडासा कमी झाला. आणि आपले बघा इकडं पोरं मासे पकडायचं काम चालू आहे. हे बघा इकडं नदीला पूर किती खतरनाक. आजचा व्हिडिओ मित्रांनो एकदम खतरनाक होणार आहे, कारण की आज बरेचसे आपले बरेच पोर आले आहेत, चार पाच आपण जण आहेत, पाच सहा जण. तर खूप मजा येणार आहे जबरदस्त. फक्त खेकडी सापडायला पाहिजे. चला तिकडे आता मासे पकडले आपण, आता मस्त ते बांधून घेऊ आणि तिकडे खेकडी पकडायला जाऊ. चला तिकडे जाऊ आपण.
फिसलन भरा रास्ता है दोस्तों, देख लो इधर से यहाँ से बहुत बड़ा बाढ़ आई है. अरे
त्या सात एक घ्यायला लागेल. आता खडं पण मस्त ना रे.
हम्म
जरूर एक घे.
काय एवढे मासे पकडले मित्रांनो आपण.
नाव टाकी टाकी.
हे बघा अशी माळ बनवायची आपण बघा.
शेंदी त्या कांच्या काय रे.
अरे मला पोटाचा माल पाहिजे अशा खाली ठेवा का.
पिकअप वाले बघा मित्रांनो, नदीत डायरेक्ट उडून पाडले पिकअप. चाललो आपण इकडे खाली आता. वेज घ्या हलकी हलकी.
देशी जुगाड.
देशी जुगाड मित्रांनो, आपण घरून काही साहित्य आणलं नाही, मागच्या वेळेस आणलं होतं. आज बघा देशी जुगाड, लगेच इकडे काठ्या तोडून घ्यायचं. हे बघा इकडं, आणि लगेच आपण काठ्या बिट्या आता तोडून त्यांना बांधून
आता बँक ठेवा ना.
वाकडी वाकडी वेळ.
तर मित्रांनो आपण फायनली आपल्या जागेवर पोहोचलोय बघा. इथंच मागच्या वेळेस आपण खेकडी पकडल्या होत्या आणि आता पण भेटो अशी अपेक्षा आहे. चला मित्रांनो आता इथं आपण बांधून बिंधून घेऊ आणि टाकून देऊ. चला पूर किती त्या दिवशी कमी होता, आज बघा इथे पाणी निघून आलं बघा. पाऊस पण चालू झाला मित्रांनो. आज मित्रांनो काय झालं काय माहीत, खेकडी लागून नाही राहिला. सकाळपासून ट्राय करू राहिलो पण काही एक पण नाही. बरं बघू इकडं, इकडं पण एक टाकेल आहे नाही.
एक पण नाही मित्रांनो. इकडं बघा, इकडं पण एक टाकेल आहे, बाकीचे इकडे आहे. पावसाने पण काही गोंधळ केला आज. दोन तीन खेकडी लागल्या पण काही आज काहीच नाही. पाव एवढ्या ज्या दिवशी सापडल्या त्या दिवशी एवढ्या खेकडी सापडून नाही राहिल्या आज मित्रांनो. चला इकडं बघू बरं यांच्या किती सापडले, यांना किती भेटल्या खेकडी बरं बघू. काय रे किती सापडल्या? हा एक पण नाही मित्रांनो, आज भेटूच नाही राहिला, खेकडीच नाही, काही नाही. नाही
कॅन्सल.
काय एक पण बाईट नाही बघा इकडं. अजून इकडं पण पाऊस पण जोरात चालू आहे, सोडून दिलं मित्रांनो. बघा आज काय एक पण बाईट नाही. बाकी पूरबीरचा आनंद घ्या. नाही खेकडी तर काहीच नाही, काहीच नाही मित्रांनो, एक पण बाईट नाही आज. दोन तीन खेकडे भेटल्या तिकडं, पण काही नाही, त्या पण छोट छोटल्या. मागच्या ब्लॉगमध्ये जशा मोठल्या खेकडीत भेटल्या होत्या त्या भेटून नाही राहिल्या मित्रांनो. पाहू थोडा वेळ नाही तर आपण जागा चेंज करू इथून बरं. परत एक चेक करतो बरं. नाही काय खेकडे खायला. हे बघा, दोन तीन खेकडी भेटले बघा, छोटे छोटेले आहेत, त्या दिवशी सारख्या मोठल्या नाही आहेत. इथं टाकेल बघा, पकडले मित्रांनो, सोडायला नको पाहिजे. खेकड आहे त्याला, पण सोडायला नको पाहिजे. अरे तर मित्रांनो, इथं इथं होती पण सोडून दिली त्यांनी, लगेच सोडून देतात. काय छोट छोटल्या खेकडी त्याच्यामुळे सोडून देतात. आता बरं हो.